दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
राष्ट्रीय हातमाग दिन नुकताच संपन्न झाला. त्या प्रित्यर्थ इंटॅक सोलापूर विभागातर्फे हातमागाद्वारे वस्त्रनिर्मितीबाबत वारसा फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. सोलापूर शहर अजूनही सुस्थितीत असलेल्या हातमाग केंद्र मागाद्वारे वस्त्रनिर्मितीची उज्ज्वल परंपरा राखून आहे आणि म्हणून अद्यापही उत्तम स्थितीत काम चालू आहे. अशा हातमाग केंद्रास भेट देऊन वारसा फेरीचं आयोजन करण्यात आलं. इंटॅक सोलापूर विभागातर्फे एकूणच ऐतिहासिक वारसा जतन आणि संवर्धनाचं कार्य करत असताना या मालिकेमधील ही हातमाग केंद्र भेट वारसा फेरी या माध्यमातून हातमागाद्वारे विविध प्रकारची वस्त्र निर्मितीची शास्त्रोक्त आणि तांत्रिक माहिती घेण्यात आली. सुमारे अडीच तास चाललेल्या या वारसा फेरीमध्ये त्याचा असलेला इतिहास, सद्यस्थितीतील वस्त्रनिर्मितीमधील बदलतं स्वरूप, रासायनिक अंगांना असणारे रंग, सूत प्रकार, प्रक्रिया इत्यादीतील बदल आणि त्याचबरोबर विविध कौशल्याद्वारे होणारी वस्त्रनिर्मिती याबाबत सखोल माहिती या हातमाग केंद्र उद्योजकांमार्फत देण्यात आली. सकाळी सुरू झालेली ही वारसा फेरी पूर्व भागातील विविध केंद्र भेट देताना यावेळी नागनाथ मादगुंडी, श्रीनिवास अनंतुलू, सुदर्शन अनंतुलू, राजेश्याम सादुल या उद्योजकांनी त्यांच्या स्वतःच्या हातमाग केंद्र आणि वस्त्रनिर्मिती उद्योग संदर्भात माहिती यावेळी दिली. या वारसा फेरीस मोठ्या संख्येने इतिहासप्रेमी आणि सोलापूरकर उपस्थित होते. याचं समन्वय इंटॅक सदस्य वस्त्र उद्योजक गोवर्धन चाटला यांनी केलं, तर नियोजन सह समन्वयक आर्किटेक्ट श्वेता कोठावळे, समन्वयक प्राध्यापक नरेंद्र काटीकर यांनी केलं. यावेळी ज्येष्ठ वास्तुविशारद डॉक्टर सीमंतिनी चाफळकर, प्राध्यापक भीमगोंडा पाटील, प्राचार्य अनिता ढोबळे, प्राचार्य रुपाली धामणे, श्रीरंग रेगोटी, इतिहासतज्ञ नितीन अणवेकर, महाराष्ट्र राज्य एस टी डेपोचे अधिकारी शीतल बिराजदार यांसह अनेक इंटॅक सदस्य, सोलापूरकर, इतिहासप्रेमी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.